माहिती आज जे उमेदवार आहेत आदरणीय रवींद्र वायकर साहेब यांच्यासाठी आज जनता इतकी उन्हामध्ये त्यांच्या प्रेमापोटी इथे आलेली आहे. त्यांना विजयी करण्यासाठी, त्यांच्या विरुद्ध असलेला उमेदवार त्याचं डिपॉझिट जप्त करण्याकरिता, कारण रवींद्र वायकर साहेबांनी जे काम केलं, 4 वेळा नगरसेवक आणि 3 वेळा त्यांनी आमदारकी केलेली, असे नामवंत प्रख्यात असलेले आणि कामाचा आढावा करणारे, पूर्ण काम पूर्ण दिशा त्यांच्याकडे असलेले असे आता एकनाथ शिंदेमध्ये उमेदवार म्हणून लोकसभेसाठी उभे आहेत. आम्ही प्रचंड जनता, त्याच्यामध्ये BJP, Shiv Sena, Manase, RPI, Ramdas Athawale गट आणि रासपा आणि इतर सर्व सर्व समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याला बहुमताने निवडून समोरच्याचा उमेदवारचा आम्ही डिपॉझिट जप्त केल्याशिवाय गप्पा बसणार नाही, एवढं मी हक्काने खात्रीने इथं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं.